हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर मी आज ऑल the way पुण्याला आली आहे. येस, पुण्यात व्हिडिओज दाखव म्हणून, पुण्यात सुद्धा आम्ही स्वस्त मस्त खरेदी कुठे करू शकतो हे आम्हाला दाखव म्हणून असे खूप कमेंट असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, मकर संक्रांतीला हळदी कुंकवासाठी जर तुम्हाला वाण हवेत तेही अगदी 10 रुपये स्टार्टिंग रेंजपासून, तर तुम्हाला एकाच छताखाली सगळ्या प्रकारचे वाणाचे ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत. हे वन स्टॉप सोल्युशन ठरू शकतंय. कुठेही एक्झॅक्टली खरेदी करते तर तुळशी बागेत. येस, जर तुळशी बागेत आल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्या तिथून लेफ्टला एक गल्ली जाते, त्या गल्लीतनं तुम्हाला स्ट्रेट आतमध्ये चालत यायचंय. आतमध्ये चालत आला तर शॉप नंबर 70 आहे वैभव लक्ष्मी, इथे येऊन तुम्हाला खरेदी करायची आहे. वैभव लक्ष्मी असं या दुकानाचं नाव आहे. तुळशी बागेत आला तर कोणालाही तुम्ही विचारू शकता. चला आतमध्ये जाऊयात आणि काय काय ऑप्शन्स आहेत, किती रुपयांपासून आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. कम, सगळ्यात आधी मेन ऑप्शन्स आहेत पर्सेस. ऑफकोर्स हे आपण सगळेच संक्रांतीला वाण म्हणून ऑप्शन मस्त आहे. ते बघा, पोटली बॅग्स आहेत, त्याचसोबत इथे खणाचे असे छोटे बॅग्स पण अवेलेबल आहेत. थोडं चंदेरी काम केलेले पण असे पर्सेस तुम्हाला इथे दिसतील. त्याचसोबत असे छोटे पण पर्सेस आहेत. सो आपण हे विचारूयात हे कितीला आहेत. हे कितीला आहेत? 600 रुपये डझन.
600 रुपये डझन.
आणि हे वाले
हे 480 रुपये डझन.
420 रुपये डझन. आणि हे 480, 400 रुपये डझन.
480. हां, आणि हे 420.
ओके. आणि ही अशी पोटली घ्यायला गेले तर किती डझन मिळणार?
हे 840 रुपये डझन.
840 रुपये डझन. बरं. आणि असे बॅग्स हे असे
ते 960 रुपये डझन.
960 रुपये डझन. सो साधारण इथला अंदाज तुम्हाला बॅग्सचा आलेला आहे. आणि हे साडी कव्हर आहेत का?
हां, साडी कवर.
अरे वा. सो हे बघा, हे सिंगल तुम्ही याच्यामध्ये साधारण 2 साड्या इझिली ठेवू शकता असा हा साडी कव्हर आहे. आणि हा वॉटरप्रूफ असतो. सो त्यामुळे तुम्ही कुठेही ट्रॅव्हलिंगला वगैरे जाताय किंवा हेवीतल्या साडी आहे तर ते तुम्हाला ठेवण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. हे कितीला आहे सिंगल पीस?
हां, हे सिंगल पीस 40ला, डझन घेतलं तर 360 रुपये डझन.
बरं, 360 रुपये डझन. आणि सिंगल पीस घेतलं तर 40 रुपयाला. बरं, ग्रेट. सो हे बॅग्सचे ऑप्शन्स आहेत. अजून पण पारंपरिक ऑप्शन्स आपल्याला आतमध्ये पाहायला मिळणार आहेत. सो आपण आतमध्ये बघूयात. वा, इथे घर सजवण्यासाठीचे सगळे आयटम्स आहेत त्यांच्याकडे. तोरण आहेत, त्यासोबत झुमर आपल्याला पाहायला मिळतील. पण हळदी कुंकवासाठी लागणारे जे वाणाचे मेन ऑप्शन्स असतात ते आपण इथे बघणार आहोत. सो हे बघा, हळदी कुंकवाचा असं सुंदर करंड आहे. ऑफकोर्स हे घरात ठेवून ठेवून वाया जात नाही, तर हे तुम्ही देवाराच्या जवळ ठेवू शकता किंवा स्पेशल ओकेजन्सला यूज करू शकता. आणि असं तुम्हाला ट्रे सोबत असं 2 येणार आहे. हे कितीला आहे?
ते 50ला एक.
50ला एक. आणि हे
ते पण कुठलंही घ्या, 50ला एक, मोठं 60.
अच्छा, हे मोठे आहेत ते 60ला आहेत आणि छोटेवाले 50 एक.
50ला.
ओके. आणि डझन मध्ये घ्यायला गेलं तर किती मध्ये पडेल साधारण?
350.
350, 300च्या रेंज मध्ये. अरे वा. सो हे बघा, ह्याच्यामध्ये स्वस्तिक आहे, हार्ट शेपची ट्रे आहे.
हे हळदी कुंकू वाण द्यायला लागतं ना त्याच्यासाठी.
अच्छा हो, हळदी कुंकवाचं वाण देण्यासाठी म्हणून हे बघा हळदी कुंकू असं त्यांनी बांधून ठेवलेलं आहे.
हे सगळे ऑप्शन आहेत.
कितीला जातं हे?
ते 80ला.
80ला अशी अख्खी बॉटल मिळणार का?
हो.
अरे वा, सो 80ला ही अख्खी बॉटल मिळते. तुम्ही सिंगल सिंगल पीसही देऊ शकता किंवा अख्खी अशी बॉटलही तुम्ही देऊ शकता वाणामध्ये. आणि हे काय आहेत म्हणालात?
तेच हळदी कुंकू वाणासोबत जे हळदी कुंकू द्यायला लागतं ना, ते सगळे
अच्छा, वाणासोबत जे हळदी कुंकू द्यावं लागतं त्याच्यासाठी. ओके, खूप मस्त पॅकेजिंग आहे हे. सो हे बघा, हे तुम्हाला बॉटल्सच्या शेपमध्ये अशी पॅकेजिंग मिळणार आहे. त्याचसोबत इथे सुद्धा असे बॉटल्सचेच पॅकेजिंग आहेत सगळे. आणि हे कितीला आहे?
130 रुपये डझन, 240.
हे 240 रुपये डझन, हे 280 रुपये डझन आणि त्याचसोबत इथे 130 रुपये डझन सुद्धा आहे.
आणि हे 50
अच्छा, हे पूर्ण 50ला आहे का? किती येत आहे त्याच्यात पीस?
डझन.
डझन आहे का? वा, सो हळदी कुंकवाचं जे आपण वाण देतो त्याच्यासोबत जे द्यावं लागतं त्याच्यासाठी हे ऑप्शन्स आहेत. मस्त, ग्रेट. अजून काय बघू शकते मी वाणामध्ये ऑप्शन्स?
अजून भरपूर आहे तिकडे. म्हणजे हे डिस्प्लेचे आहेत, बाकी सगळे डझनाच्या हिशोबाने आम्ही पॅक करून ठेवले.
अरे वा, हे सुंदर आहे. अच्छा, हे डिस्प्ले हे सगळंच इथे डझनाच्या हिशोबाने पॅक करून ठेवलेलं आहे. बरं, सो हे किती सोयीस्कर आहे ना. तुम्ही इथे या, फक्त ह्यातनं सिलेक्ट करा आणि मग तुम्ही तिथे जे पॅकेजिंग आहे ते निवडू शकता. मस्त. आणि हे खूप सुंदर मोराचं डिझाईन असलेलं. आणि हे बघा, हे ओपन होतं का ग? हा, येस. सो हे बघा, हळदी कुंकू ठेवण्यासाठी असं, आणि मग इथे तुम्ही काहीतरी मिठाई वगैरे ठेवू शकता किंवा तांदूळ ठेवू शकता. हे मस्त आहे आणि याची क्वालिटी पण सुंदर आहे. कितीला जातं हे एक पीस?
60
60 रुपयाला एक पीस. वा, मस्त. अजून पण त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. सो हे बघा, हे तुम्ही स्क्रीनवर ऑप्शन्स बघू शकता. खूप मस्त.
720 रुपये डझन.
720 रुपये डझन. बरं. सो हे जे छोटे साईजेस आहेत जे तुम्हाला इथे वेगवेगळ्या अशा पॅटर्न्स मध्ये पाहायला मिळतील, हे तुम्हाला 50च्या हिशोबाने मिळणार आणि प्रत्येकामध्ये अशी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल.
2000.
सो हळदी कुंकवाला टिपिकल वाणाचा ऑप्शन जर बघायचं झालं तर हे तुम्हाला मिळेल.
10 स्टार्टिंग 10.
सो हे 10 रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे. सो हे बघा, हे पण मस्त आहे. ह्याच्यात तुम्ही तिळगुळ एक टाकून पण इझिली असं वाण म्हणून पण देऊ शकता आणि जास्त घ्यायचे झाले तर 10 रुपयाच्या हिशोबाने चेंज होईल प्राइस.
हां, म्हणजे बजेट
सो हे बघा, हे अशा पद्धतीची डिझाईन आहे. हे कितीला आहे आणि हे पण 50 का?
50.
मस्त. सो हे बघा, हे पण 50. अरे वा, हे बघा कलश आहे आणि त्याच्यावरती बाप्पाचा चेहरा मुकुट असलेलं पण आहे. हे कितीला आहे?
50.
50. वा. सो हे बघा, हे 50 रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला मिळणार. हे थोडं गोल्डन मध्ये आहे का? हे बघू, हे त्याचं काही ओपन केलेलं आहे का?
झालं.
ओके, हे कितीला आहे?
50.
हे पण 50. सो हे बघा, सिम्पल ओपन केलेलं आहे ह्याच्यामध्ये, हे पण तुम्हाला 50च्या हिशोबाने मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गोल प्लेट आहे आणि खालती असं स्क्वेअर रेक्टँग्युलर शेप मध्ये पण आहे. आणि हे पूर्ण सेट आहे का? अच्छा, ही प्लेट आहे का? कितीला जाते ही?
450. सो लग्न सराईचा सीझन असेल आणि औक्षणासाठी जर तुम्ही ताट शोधताय पूजेचं तर हे बघा, रुखवतात ठेवण्यासाठी डेकोरेशनचं, तर हेही आयटम्स ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर पद्धतीचं मीनाकारी वर्क केलेलं आहे त्याच्यावर, मस्त. आणि हे सिल्वर मध्ये हे कितीला जातात? हे 400 रुपयाला आहे. ओके. सो हे बघा, ह्याच्यामध्ये एक निरंजन आहे आणि 2 वाट्या आहेत आणि स्वस्तिक आणि त्याचसोबत 10 वर्षांची गॅरंटी आहे. वा, काय मटेरियल आहे हे? Metal, white metal. Okay, 10 वर्षांची गॅरंटी, मस्त ना. त्याचसोबत हळदी आणि मेहंदीसाठी असे जर तुम्ही प्लॅटर्स शोधताय तर तेही तुम्हाला मिळतील. काय प्राइस आहे याची?
ते 250, 300.
250 रुपयाला. 250 300 जसं घेऊ तसं. ओ, रिंग प्लॅटर आहे ना हे? हे बघा, रोजच्या शेप मधलं हे रिंग प्लॅटर आहे. हे एक मी काढून दाखवते. हे बघा काय सुंदर वाटतंय हे. ओके, सो हे अशा पद्धतीने ओपन होणार आहे. ह्याची काय प्राइस जाते या रिंग प्लॅटरची? 300. सो हे बघा, तुम्हाला जर स्वस्त मस्त रिंग प्लॅटर्स हवेत तर तुम्ही हे घेऊ शकता. आणि नंतर हे तुम्ही इथे मागे हुकला लावून घेण्यासाठी तसं लावून मग तुम्ही हुक पण करू शकता. ओके, सो हे हँडलवाले पण आहे. हे 500 रुपयात आहे. सुंदर, मस्त. अजून पण वाणाचे पारंपरिक ऑप्शन्स कुठे ठेवले? तिकडे का? स्टील मध्ये का तिकडे? बरं, तिकडे बघतो. स्टील आणि प्लास्टिक असे दोन्ही मध्ये त्यांच्याकडे वाणाचे ऑप्शन्स आहेत. सो आपण ते बघून घेऊया. हे जे वाट्या आहेत, बाउल आहेत, ते किती?
300 रुपये डझन.
300 रुपये डझन. आणि हे जे मोठे आहेत हे
ते 450, 500.
450, 500. बर,
त्या प्लेट पण आहे.
अच्छा, हो, असे प्लेट्स पण आहेत आणि हे वेगळ्या 3 साईजेस मध्ये आहेत. सो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, 1, 2 आणि 3 असे साईज आहेत. काय रेंज मध्ये जातात?
हा, ही 480, 500,
किती प्राइस जाते याची? 480, 580 अशी रेंज. साईज नुसार प्राइस चेंज होत जाणार आहे. आणि असे छोटे हे जे, अच्छा, हे सेट मध्ये आहेत.
ते सेटमध्ये ते संक्रांतमध्ये नाही, ते सेटमध्ये आहे.
हे सेट मध्ये आहेत. ओके,
असं पण असं सेट पण असतो, 100 रुपयाला सेट पडतो.
100 रुपयाला सेट. ओके, वाटी आणि प्लेट छोटा. ओ मस्त. सो हे बघा, 100 रुपये तुम्हाला असं वाटी आणि प्लेटचं ऑप्शन आहे. सो इन केस जर तुम्हाला काय वेगळं द्यावं असं नाही वाटत आहे तर असं पारंपरिक ऑप्शन आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तिळगुळ वगैरे टाकून देऊ शकता. हे जे छोटे वाटे आहेत हे कितीला?
त्या 400 रुपये डझन असं,
400 रुपये डझन. आणि हे छोटे ग्लास आहेत हे,
300 रुपये डझन, 180 रुपये डझन,
आणि हे
300 रुपये डझन.
300 रुपये डझन. सो हे छोटे ग्लास,
क्वांटिटी घेतली 250 रुपयेपर्यंत अशा वाट्या पण आहेत. 250 रुपये डझन.
वा, 250 रुपये डझनच्या हिशोबाने असे वाट्या पण तुम्हाला मिळणार आहेत. मस्त. सो नैवेद्यासाठीचं जे पान आपण म्हणतो तेही तुम्हाला मिळणार आहे. हे किती रुपये डझन मध्ये जातं काका? मस्त वाटतं हे. आणि असे पॅकेजिंग आहेत आणि ही एकच साईज दिसतेय खरी तर इकडे. ह्याच्यामध्ये असं ओव्हल शेप पण आहे.
ओव्हल शेपमध्ये
कितीला आहे हे?
ते 80 रुपयाला आहे. क्वांटिटी घेतलं तर कमी होऊ शकतो.
80 रुपयाला एक. क्वांटिटी घेतली तर कमी होणार. आणि हे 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 90 रुपये लिहिलंय याच्यावरती. आणि हे बऱ्यापैकी जाड पण आहे.
दही वडा प्लेट अशी आहे,
दही वडा प्लेट ज्याला म्हणतात. ओके, हे कितीला आहे? 70 रुपयाला एक.
70 रुपयाला आहे.
सो हे बघा, हे क्वांटिटी घेतली तर ही तुम्हाला रेट कमी होतील असं त्यांनी सांगितलं.
ते पण क्वांटिटी कमी आहे रेट.
आणि खूप जाड आहे, थिकनेस नाही एवढी.
सेट आहे 400 रुपयाला.
सो हे बघा, प्रत्येक ह्याच्यावरती ना त्यांनी प्राइस रेंज लिहून ठेवली. सो हे 70 रुपये, इथे 55 रुपीज मध्ये आहे.
70वाले, 65वाले पण.
त्यानंतर इथे तुम्हाला 65 रुपीज.
अजून असे क्वांटिटी बाऊल पाहिजे असेल ते पण चांगले आहेत तसे.
अरे वा, हे बऱ्यापैकी मोठे आहेत, मस्त. हे कितीला आहे?
130 रुपयाला आहे.
130 रुपयाला सिंगल पीस. ओके, जास्त घेतले तर तुम्हाला क्वांटिटीनुसार डिस्काउंट इझिली मिळेल.
यात साईजेस असतात, 3 साईज असतात, 3-4 साईज.
त्याच्या साईज आहेत का? ओके. अरे वा, हे डबे कितीला आहेत हे असे?
डबे 200, 180.
हे 180 रुपयाचं आहे. सो हे तुम्हाला 2 लेअरचा असा डबा मिळणार आहे. सो हे तुम्हाला 180च्या रेंजमध्ये आहे. सो इथे अगेन रेंज आहे 360 रुपीज मध्ये पण आहेत.
ग्रीन असे पण ग्लास पण असे ते 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला एक. आणि हे कितीला आहे? हे 30 रुपयाला. सो हे 30 रुपयाचा ग्लास, 300 रुपये डझन हे वालं का?
300 रुपये डझन पडेल.
बर. आणि हे छोटे छोटे कितीला आहेत हे?
ते 240 रुपये डझन.
240 रुपये डझन. सो हे पण अगदी छोटीशी अशी वाटी आहे. सो वाण म्हणून जर द्यायचं असेल तर तुम्ही हे पण नक्की देऊ शकता.
पण अशी 240.
हे पण अच्छा, हे वेगळ्या शेपमध्ये नैवेद्य वाटी.
नैवेद्य वाटी वेगळा
ओके. सो हे बघा, हे तुम्हाला दोन वेगवेगळ्या शेपमध्ये पाहायला मिळेल इथे. सुंदर. अरे वा, हे कितीला आहे हे?
चाळण आहे. ते क्वांटिटीमध्ये नाही, सिंगल आहे 120 रुपये.
हा चाळण सिंगल सिंगलच मिळणार का? क्वांटिटी मध्ये नाहीये हे. ओके, 120 रुपयाच्या हिशोबाने मिळेल तुम्हाला.
असे पाहिजे हे 3 चमचा क्वांटिटीमध्ये मिळेल
अच्छा, सो हे बघा, हे पण जर तुम्हाला असे हवेत, क्वांटिटी मध्ये हवे तर हे तुम्हाला मिळू शकतंय. नैवेद्यासाठीच जे म्हणतो ते पण तुम्ही हे घेऊ शकता. हे कितीला म्हणालात?
360 रुपये. ते 50 रुपयाला पडेल क्वांटिटीला.
50 रुपयाला पडेल क्वांटिटीच्या हिशोबाने. सो हे असे तुम्हाला डिझायनर प्लेट्सचे पण ऑप्शन्स आहेत. हे किती?
360 रुपये डझन.
360 रुपये डझन. आणि ह्याच्यामध्ये मगाशी ही साईज दाखवली, ह्याच्यामध्ये ही अशी छोटी साईज पण आहे.
400
ही कितीला जाते?
ती फायनल घेतली 360 रुपये डझनमध्ये जाईल.
360 रुपये डझन मध्येच.
तशी 40 रुपये विक्री आहे.
अच्छा, अरे वा, हे पण आहे. हे बघा, हे फुल्ली 360 रुपये डझन, पूर्ण फ्लावरचे प्रिंट आणि डिझाईन असलेले, मस्त.
ते पण 360 मध्ये आहे.
आणि मगाशी जे वाट्या दाखवल्या त्याच्यात ह्या मोठ्या पण आहेत,
मोठ्या पण आहे, 360 वाले आहेत, 300 वाले आहेत.
360, 300 अशा. हे बघा, हे अशा साईज मध्ये वाट्या आहेत ह्यांच्याकडे. ग्रेट. कितीला जातात हे मिरर?
हे 240 रुपये डझन.
240 रुपये डझन. मस्त.
मोठं आहे.
प्रत्येकीच्या बॅग मध्ये एकतरी आरसा असावा. सो असं काहीतरी तुम्ही देऊ शकता. सो हे बघा, इथे लिहिलंय 100 रुपये डझन. सो हे तुम्हाला पिलर मिळणार आहे आणि बऱ्यापैकी धारदार आहे हे. आणि हे बघा, हे किसनी प्लस पिलर तुम्हाला मिळणार आहे. ग्रेटर आणि पिलर 150 रुपीजला मिळणार आहे डझन. वा, हे बघा, हे सो असे छोटे छोटे तुम्हाला वाट्या मिळणार आहेत, पेले पण असं म्हणू शकतो. हे कितीला म्हणालात?
360, 340 असे
360 आणि 340 रुपये डझन. ओके. आणि हे छोटे डबे आहेत का?
400 रुपये, 360 डबी.
अच्छा, छोटी डबी आहे. हो, सो बडीशोप, मुखवास वगैरे प्रवासात ट्रॅव्हल मध्ये ठेवण्यासाठी म्हणून हे घेऊ शकता.
डब्यामध्ये बरेच
हे कितीला म्हणालात?
एक 360, 300 रुपये डझन.
300 आणि 360 रुपये डझन. बरं. सो अजून इथे पण बरेचसे ऑप्शन्स आहेत. सो हे बघा, इथे तुम्हाला घरामध्ये किचनमध्ये कामी येणारे आयटम्स जर साईजनुसार हवे तर हे बघा, अगदी छोटी साईज इथे ठेवण्यात आली आहे. सो ही 30 रुपयाला आहे सगळी छोटी साईज, छोटा साईज 25 आणि मग प्राइस वाढत जाते. मग प्राइस हे बघा 30 पासून मग 50, मग 60, 70. इथे आलात की तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टवरती प्राइस रेंज लिहिलेली दिसेल व्यवस्थित.
हे पण क्वांटिटी घेतलं डिस्काउंट मिळणार.
क्वांटिटी घेतली तर डिस्काउंट पण मिळेल ना.
स्पूनमध्ये
ग्रेट. आणि हे स्टीलचं हे कितीला आहे साचा? हा
75 रुपयाला आहे.
75 रुपयाला. ह्याच्यात पण क्वांटिटी घेतली तर होईल कमी?
हां,
अरे वा. सो हे बघा, स्टीलचा तुम्हाला करंजीचा असा साचा मिळेल आणि मस्त लॉंग लास्टिंग. त्याचसोबत मोदकाचा पण इथे तुम्हाला असे साचे आहेत, हे 10 रुपयाला आहे.
शिरा उपीटसाठी हे दाखव.
ही छोटी साईज कितीला पडेल? ही छोटी आणि ही मोठी आहे, बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे.
मोठी 120ला आहे.
मोठी 120 सिंगल पीस का?
नाही नाही, सिंगल 15 रुपयाला पडेल.
सिंगल 15 रुपयाला आणि 120 ला डझन मिळणार आहे.
हे 15 रुपयाला असेल.
अच्छा, हे पण 15 रुपयाला आहे. मस्त, ग्रेट. आणि त्याचसोबत इथे मोदकाचे वेगवेगळ्या साईज मधले पण कमी जास्तच्या साईज नुसार आहे.
ते पण साईज कमी जास्त रेटमध्ये. क्वांटिटी घेतली तर कमी रेट होईल.
क्वांटिटी मध्ये कमी होईल ना? सो हे बघा, मोदकाचे साचे आहेत आणि हा मोठा साचा आहे आणि त्याचसोबत ओके. सो हे बघा, हे तुम्हाला मेटल मध्ये का हे कॉस्टिंग वेगळं आहे का?
ते कॉस्टिंग थोडं
काय प्राइस जाते ह्याची मेटलची?
80 रुपये, 90 रुपये.
80 रुपये, 90 रुपये. ओके, मस्त. 160. सो हे लहान मुलांचं आहे 160 वालं आणि हे
तो पण आहे लहान मुलांचा 100वाला आहे.
हे असं छोट्या
480. आणि छोट्या मुलांचे पण आहेत. हे कितीला आहे?
160.
160 रुपयाला. सो इथे जर तुम्ही बघितलं तर श्रीकृष्णाचा असा मुकुट मिळेल, मग त्यानंतर तुम्हाला मोठा हार, बासरी पण मिळणार आहे. आणि ज्या महिलांसाठी आहेत त्याच्यामध्ये बघा तुम्हाला गळ्यातलं बांगडी, अंगठी, मंगळसूत्र, कानातले, नथ असं सगळं पूर्ण सेट मिळणार आहे. ह्या 480 रुपयाला आहे. सुंदर. सांडशी किंवा तर चिमटा असं ज्याला म्हणतो. सो हे बघा, हे 150 रुपीज ह्याच्यावर कॉस्टिंग लिहिलेली आहे. हे पण जास्त घेतलं तर डिस्काउंट मिळेल का ह्याच्यावर? वा, हे होल्ड करायला मस्त ग्रिप चांगली ह्याची पण घट्ट एकदम. ग्रेट. सो हे तर आहेच. त्यासोबत हे जे कटर आहे हे तुम्हाला 25 रुपयाला एक पडेल, पण हे तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला स्वस्तातही मिळू शकते.
त्यामध्ये दाखवा.
हे कितीला आहे?
बाकी दिले 35 रुपये,
35 रुपयाला एक, 360 रुपये डझन.
360 रुपये डझन आहे.
आणि हे खूप सुंदर आहे, हे घरात कधीही कामी येऊ शकतं.
360, हे 450 देवघरासाठी
हे मोठं जे आहे हे 450 रुपयाला आहे. सो हे बघा, हे ऑर्गनायझर ज्याला असं आपण म्हणतो, बॉक्स ऑर्गनायझर, तर हे पण तुम्हाला मिळणार किचनमध्ये. ह्याच्यात चमचे वगैरे ठेवू शकता किंवा कॉस्मेटिक प्रोडक्ट्स असतील तर लिपस्टिक्स आणि बाकीच्या वस्तू पण इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवू शकता. असे बास्केट्स मिळतील तुम्हाला. हे कितीला आहे?
400 रुपये.
400 रुपये डझन. आणि हे 800 रुपये डझन.
हे 800 रुपये डझन.
हे बघा, ही थोडी मोठी साईज आहे आणि सगळ्यात छोटी साईज होती. कितीला आहे ती?
400 रुपये.
400 रुपये डझन. सो हे बघा, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहे, तुम्हाला असे डार्क आणि पेस्टल शेड्स पण मिळतील. सो डेकोरेटिव्ह प्लेट्स शोधताय वाण म्हणून ऑप्शन जर द्यायचं झालं तर मग असे डेकोरेटिव्ह प्लेट्स घेऊ शकता. सो हे बघा, हे तुम्हाला पानाच्या शेपमध्ये, आंब्याच्या शेपमध्ये किंवा कोयरीचा शेप पण म्हणू शकतो. तुम्हाला फ्लावरच्या शेपमध्ये आणि त्याचसोबत असा शेप मिळेल. काय प्राइसमध्ये जाते हे?
हे 200 रुपये डझन.
हे 200 रुपये डझन. ओके, ही 240 आणि हे मोठे ते 360 रुपये डझन.
240 रुपये डझन. 360 रुपये.
बरं, सो इथे वेगवेगळे सायझेस ठेवलेत आणि हे ट्रे आणि ह्याच्यासोबत हे कितीला जातं? हे 600 रुपये डझन.
600 रुपये डझन.
वा मस्त. सो हे फक्त हळदी कुंकवासाठीच नाही तर ह्याच्यामध्ये मिठाई किंवा काहीतरी असं वेगळंही ठेवू शकता. हे दोन ऑप्शन्स आहेत तुम्हाला, गोल आणि हे. आणि हे अगदी मोठे आहेत, हे
700 रुपये डझन.
700 रुपये डझन. सो 70 रुपयाला एक पडेल का? बरं. सो हे बघा, ह्याचं काम पण मस्त स्ट्रॉंग आहे. आणि हे मटेरियल काय आहे?
फायबर.
फायबर आहे ना? हा, तेच. मस्त, खूप सुंदर आहे हे. आणि ह्याची कॉस्ट किती म्हणाला डझन मध्ये?
70 रुपीज डझन, 800 रुपये.
डझन 800 रुपये. आणि सिंगल पीस घेतलं तर हे तुम्हाला 70 रुपयाला पडेल. आणि हे कधीही कामी येतं, कारण की ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा बटाटाही ठेवू शकता. इन केस फ्रुट्स असतील डायनिंग टेबलवरती सजवून ठेवायला तेव्हाही ठेवू शकता. घरात पूजा वगैरे असेल तेव्हा जी फुलं आपण वाहतो देवाला ते फुलं सुद्धा तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता. मस्त. 20 रुपयाला एक, 200 रुपये डझन. सो ह्याचा उपयोग कसा आहे तर तुम्ही भाकरी किंवा गरम चपाती वगैरे कुठेही न ठेवता तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. आणि त्याचसोबत इथे असं बास्केट काइंड ऑफ आहे. हे कितीला आहे?
40 रुपयाला एक.
40 रुपयाला एक. सो ही साईज पण मोठी आहे, ही बघू शकता तुम्ही, ह्याच्यात बराच डिफरन्स आहे, पण हे वाण म्हणून द्यायला मस्त ऑप्शन आहे. त्यासोबत इथे छोटे पण आहेत. हे कितीला जातात? आणि 20 रुपयाला एक.
20 रुपयाला एक.
सो ह्याच्यामध्ये तुम्ही एखादं फळ वगैरे ठेवून, छोटं नथ वगैरे ठेवून असं सुद्धा कंप्लीट वाण म्हणून देऊ शकता. सो भाजी चिरणं हा एक खूप मोठा टास्क असतो खरं तर घरामध्ये. आणि जर तुम्हाला प्रत्येक घरातल्या व्यक्तीला कामाला जर लावायचं असेल तर मग तुम्ही हे देऊ शकता. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. हे नंतर तुम्ही ओपनही करू शकता. सो हे मी एक ओपन करण्याचा प्रयत्न करते. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो जे काही किंवा कोशिंबीर करायची असेल तर सगळं मटेरियल टाकायचं आणि हे पॅक करायचं. आणि हे बघा, बसल्या बसल्या फक्त एवढंच करायचंय आणि हे तुम्हाला 150 रुपयात मिळणार आहे. घरात कामी येणारी वस्तू आहे. आणि हे जे मोठे आहे हे कितीला जातं?
हे 300 रुपयाला आणि 350 रुपये.
300, 350. आणि हे छोटे आहेत हे 230, 120.
230, 120, 230,
120 वाला कोणतं आहे?
120,
अच्छा हो, हे 120 वाला आहे. 120, 230 असं. पण हे सिंगल प्रोडक्टची प्राइस आम्ही सांगितली आहे. ऑफकोर्स तुमचं बजेट असेल 150-200 पर्यंतचा वाणासाठीचा सिंगल, तर मग तुम्ही अशा पद्धतीने येऊन इकडे खरेदी करू शकता. बरं, हे पण खूप कामी येतं. तूप किंवा तर मीठ ठेवायचं असेल तर मग तेव्हाही ठेवू शकता. हे बघा, हे 120 रुपीजला आहे. असं सुंदर क्वालिटी उत्तम आहे. वेगवेगळ्या साईज रेंजमध्ये. हे सगळ्यात छोटे हे 100 रुपयाला आहे. अजूनही इथे हे बघा, हे असे मोठे जर घ्यायला गेलात तर हे 130 रुपयाला आहे.
सो डायनिंग टेबलवरती सजवून ठेवण्यासाठी बेस्ट. त्याचसोबत 120 रुपयाला ह्याच्यात तूप किंवा तेल ठेवण्यासाठी असे ऑप्शन्स आहेत तुम्हाला इकडे. आणि त्याचसोबत इथे डबे तुम्हाला बघायला मिळतील. हे साखर, चहापत्ती, कॉफी असं सगळं ठेवण्यासाठीचे हे डबे आहेत. सो हा शेप जो आहे हा तुम्हाला 180 रुपयाला मिळणार आहे. ह्या शेपमध्ये स्टीलचे डबे आहेत हे. हे 150 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. त्याच्यावरती मस्त फ्लावरची डिझाईन आहे आणि डब्यावरती सुद्धा प्लेन नाहीये बघा, मस्त क्वालिटी खूप उत्तम आहे. 120 रुपयाला अगेन तुम्हाला स्ट्रिप्स असलेला असा डब्बा पाहायला मिळेल. इथे पण अजून बाकी डब्बे ठेवण्यात आलेत. हे 250 रुपयाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा तर पराठे वगैरे ठेवण्यासाठी, मसाले सुद्धा, मसाल्यांसाठी तुमच्याकडे ऑलरेडी डबा असेल तर ते डबे तुम्ही ह्याच्यात पण अरेंज करून ठेवू शकता. सो हे तुम्हाला 250 रुपयाला मिळेल. 200 रुपयाला असा छोटा डब्बा पण अवेलेबल आहे. ट्रॅव्हल करताय आणि पराठे वगैरे कॅरी करायचं तर तेव्हा ते ठेवू शकता. आत्ताच मी मसाल्यांच्या डब्यांबद्दल बोलले तर हे बघा, हे तुम्हाला 400 रुपयात मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये 3, 6 अशा पद्धतीने मसाल्यांसाठी अशा वाट्या मिळतील ह्याच्यामध्ये. सो हे 210. सो इथे बरेचसे डब्बे आणि बऱ्याच इतर गोष्टी ऑप्शन्स म्हणून तुम्ही घेऊ शकता. सुंदर आहे हे. आणि इथे हे तोरणं पण आहेत. सो तोरण म्हणून तुम्हाला जर द्यायचं असेल तर तोरणही ऑप्शन म्हणून बेस्ट आहे. आणि हे मला खूप कामी येणारी वस्तू वाटते. हे असे स्टँड आहेत. सो काही गरम वगैरे दूध असेल किंवा काही गरम करून जेव्हा तुम्ही ओट्यावरती ठेवता तेव्हा ते कुठेतरी हार्म करू शकतं, म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे असे साईजेस अवेलेबल आहेत आणि हे असे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. काय प्राइस मध्ये जातात हे?
हे 30, 50, 25, 60 रुपये.
30, 50. सो हे बघा 30, हे किती?
50, 25,
50 आणि हे 25 रुपये. सो हे बघा, हे पण जर तुमचं बजेट 30 वगैरे पर्यंतचं असेल तर मग तुम्ही हे असं काहीतरी घेऊ शकता. आणि हे बेस्ट आहे कारण की हे कामी तर नक्कीच येणार आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, मस्त, ग्रेट. हे कितीला जातात हे असे दिवे?
130.
130 ला सिंगल आहे का ते?
हो, सिंगल.
वा. सो हे बघा, हे असे जर दिवे द्यायचा विचार करताय तर मग असे दिवे तुम्हाला 130 रुपयाला मिळणार आहे सिंगल. जास्त घेतले तर कमी होतील ना त्याच्यात?
हो.
आणि हे मोठं वालं 150 रुपयाला.
150.
बरं, त्याचसोबत इथे बरंचसं लग्नाचा सीझन आहे म्हटल्यावरती इथे रुखवताचे पण बरेचसे आयटम्स आहेत. आणि रुखवताचं बघा इथे शेहनाई दिसू शकते, त्यानंतर भटजी आणि नवरदेव, नवरी मुलगी, त्यानंतर असं घराचं तुम्हाला आईस्क्रीमचे स्टिक्स वापरून घर बनवलेलं, हे सगळे आयटम्स रुखवतासाठी बेस्ट ठरतात. सो हे सुद्धा इथे पाहायला नक्कीच मिळू शकतात. सो डायनिंग टेबलवरती तुम्ही काही गरम ठेवणार असाल तर हे बघा असे छोटे त्याला तुम्हाला स्टेबलाइज करण्यासाठी असे स्टँड आहेत आणि ह्याच्यावरती तुम्ही भांडं ठेवू शकता. हे कितीला जातं? सो हे तुम्हाला 60 रुपयाला पडणार आहे. सो हे बघा, तुम्हाला असे बरेचसे ऑप्शन्स इथे आहेत, of course no doubt. So हे जे तुम्ही आता स्क्रीनवर बघताय हे तुम्हाला 50 रुपयाला मिळणार आहे सिंगल पीस आणि हे 60 रुपयाला. जास्त घेतले तर ऑफकोर्स ते कमी करतील. आता हे आहे काय नेमकं, तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक अगरबत्ती अशी लावून दाखवते. सो जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावता आणि तुम्हाला ठेवायला स्पेस खूप चांगली आहे तिकडे, तर ह्याची जी राख आहे ती सगळी ह्या प्लेटवरती पडते. सो त्यामुळे खालती काहीच खराब होत नाही आणि ह्याची क्वालिटी पण खूप मस्त आहे. सो हे सिल्वर, हे कशामध्ये बनलंय म्हणाला? व्हाईट मेटलमध्ये. ओके. आणि ह्यासोबत इथे ना जर तुम्ही वरती बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यावरती गणपती बाप्पा आहे. सो तुम्ही आता हे मोराची डिझाईन बघू शकता आणि हे ह्याच्यामध्ये काय ठेवू शकता, तर ऑफकोर्स बडीशोप किंवा तर ऑफकोर्स जेव्हा पाहुणे येतात तेव्हा काही तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी बटर पेपर वगैरे ठेवून मिठाई सुद्धा ठेवून सर्व करू शकता. सो हे कामी येणारं वस्तू आहे. कितीला जाते हे सिंगल पीस? 70 रुपये. ओके. सो वाण देताना मोठं वस्तू जर काही द्यायचं विचार करत असाल मोठ्या साईजमध्ये तर हे असं देऊ शकता. ग्रेट. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्ही यांच्या मागे बघितलं तर इथे तुम्हाला देवांचे वेगवेगळ्या मूर्ती पाहायला मिळतील आणि त्याचसोबत इथे अगरबत्तीचे स्टँड पण आहेत. ते अगरबत्तीचा स्टँड तो कितीला आहे? नाही नाही, तो एकदम कोपऱ्यातला आहे. हा 80 रुपयाला. सो हे फायद्याचं का ठरतं I tell you, कारण की ह्याच्यामध्ये लहान मुलं जर घरात असतील किंवा तर देव्हाऱ्याच्या जवळपास खूप जास्त अगरबत्तीचा पसारा होऊ नये म्हणून मग तुम्ही हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये साधारण ह्याच्यामध्ये किती अगरबत्ती राहतील?
चार चार.
4 ना? राईट. सो हे पण तुम्ही, हे किती म्हणाला तुम्ही प्राइस?
80.
80 रुपये. हे जास्त घेतले तर कमी होतील?
हो.
कमी करतील <laughs> नो डाऊट. सो इथे येऊन तुम्ही अशा पद्धतीने खरेदी करू शकता. सो आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर हे मी फक्त फार अशी लिमिटेड प्रॉडक्ट्स तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, पण इथे खरेदीला आला तर तुम्हाला अजून जास्त एक्सप्लोर नक्कीच करता येऊ शकतंय. बरं, मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकवाचे वाणाचे ऑप्शन्स अगदी 10 रुपये स्टार्टिंग रेंजपासून कुठे मिळतील? वन स्टॉप सोल्युशन आहे वैभव लक्ष्मी हे स्टोअर. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर आता मी आहे tulshibaug पुण्यामध्ये. आता मी इथे कशी आले तर इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे तुळशीबागेचं, तर बँक ऑफ महाराष्ट्राच्या अगदी बाजूला एक छोटीशी गल्ली जाते. त्या गल्लीतनं मी स्ट्रेट आतमध्ये चालत आले. आतमध्ये चालत येतानाच मला अगदी वरती असं वैभव लक्ष्मी लिहिलेलं दिसलं. शॉप नंबर 70 असं सुद्धा तुम्ही कोणालाही विचारत येऊ शकता. वैभव लक्ष्मी असं हे दुकानाचं नाव आहे. सोमवार ते रविवार सगळे दिवस ते ओपन असतात. शिवाय ते ऑनलाईन सुद्धा डील करतात. सो त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.